आत गेले की कागद तपासतात, सही करून घेतात आणि तपासलं झालं. कॅमेऱ्याकडेच बघून स्टार्ट.
आम्ही इथे सकाळी अकरा वाजता आलो आहे आणि तुम्ही पाहू शकता की इथं अजून देखील अजून देखील गोंधळ आहे. अ, जवळपास आम्ही अकरा वाजल्यापासून काही जेवलो नाही. अ, साधा पाणी देखील आम्हाला इथं मिळालं नाही, कारण की आम्हाला इथं लाईनमध्ये व- अ, थांबल्यामुळे आम्हाला इकडे तिकडे गे अ, गे- जाता आलं नाही. त्यामुळे आम्हाला भरपूर त्रास झाला. आम्ही गारगोटीहून आलेलो आहे आणि तिथून म्हणजे सकाळी अकरा वाजल्यापासून आम्ही इथंच आहे. आणि या बघू तुम्ही बघू शकता की इथं पोलिसांचं म्हणजे काही नियंत्रण नाही आहे आणि या कारभाराबद्दल, आमच्या व्यवस्थापनाबद्दल आमची पूर्ण नाराजी आहे.
आलोय सकाळी साडेसहा वाजता बसला बसलोय इथं. बरोबर मी साडे अकरा वाजता लाईनमध्ये थांबलोय. दिवसभर जेवण नाही, काय नाही. नंबर लागेल लागेल म्हणून मी थांबलो तिथं, पण काय नंबर लागला नाही. पाण्याची सोय नाही. पाणी प्यायला बाहेर गेलं तर बोलतात की तुमचा नंबर नाही, जावा मागं, असं तसं. आतमध्ये गेलं, एखादं कागदपत्र नसेल तर तुम्ही जा, उद्या या म्हणून कागदपत्र ड- धुडकावून बाहेर टाकतात. हे चुकीचं आहे. आणि त्यांचं कुठ कुठल्या प्रकारची शिस्त नाही आहे तिथे की क- मुलींची रांग वेगळी करावी, मुलांची वेगळी करावी. मुलांची संख्या कमी आहे तर त्यांना केवढं केवढ्या लवकरात लवकर त्यांना आतमध्ये घेऊन त्यांना पाठवून देऊन मुलींची दोन रांगा करून त्यांना आत घेऊन वगैरे असं काही शिस्त केलेली नाही. किंवा आतमध्ये ते सहा जण आहेत, ते सहाच्या ठिकाणी दहा जण होऊ शकले असते आणि पटपट त्यांचं काम आवरू शकले असते, पण तसं काय झालेलं नाही. आणि तुम्ही बघू शकताय मागं किती दंगा चाललेला आहे. मुला.
इथं अं, प्र प्रशिक्षणाचा म्हणजे अभाव आहे. तर म्हणजे सोय जी झाली आहे ती व्यवस्थित सोय झालेली नाही. याचं कारण म्हणजे मुलांची संख्या ही मुलींच्या तुलनेने खूपच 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 म्हणजे खूपच अगदी कमी होती. पण तरीसुद्धा ती मुलांना वेटिंगला ठेवलं होतं आणि मुलींना बरो जवळजवळ दहाचा ते वीसचा दहा दहा दहाचा असं तीन चार वेळा लॉट सोडला जात होता. मुलांच्यावर तो एक प्रकारचा अन्याय झाला असं मला वाटत होतं. त्याच दरम्यान मी माझ्या औरंगाबादच्या मित्राला फोन केला. औरंगाबादमध्ये औरंगाबादली परिस्थिती किंवा इतर मराठवाडा किंवा विदर्भातली जी परिस्थिती मी जाणून घेतली की आज महाराष्ट्रात सर्व सर्व ठिकाणी टी ई टीचे फॉर्म भरले जातात, पण कोल्हापूरची परिस्थिती मी थोडीशी तुलना करूया म्हणलं, पण तिथं काउंटर जे आहेत एका एका झेडपीमध्ये जवळजवळ आठ आठ काउंटर आहेत. इथं आपल्याला पाहायला मिळतं की इथं फक्त चारच काउंटर आहेत. तर चार काउंटरमुळे होतं का तर लेंगदी प्रोसेस होते. पुन्हा आलेले गगनबावडा या खूप दूर दूर आलेल्या लोकांच्यावर थोडासा अन्याय झाल्यासारखं वाटतंय. त्या तुलनेत औरंगाबादच्या तुलनेत आणि या कोल्हापूरच्या तुलनेत थोडंसं डिफरन्स झालेला आहे. तर ती सोय इथं झाली उद्यापासून तर पुढं आणि थोडं लोकांना किंवा लेडीजला म्हणा किंवा जेंट्सला म्हणा त्या लोकांना थोडासा न्याय मिळाल्यासारखं होईल, त्यांना त्यांची कामं लवकर आटपतील, पुन्हा त्यांना सुद्धा त्रास होणार नाही आहे.
कालपासून आम्ही टेटचा फॉर्म भरण्यासाठी इथं त- आलेलो आहोत. सकाळी सात वाजल्यापासूनही गर्दी सुरू आहे. कालही आम्ही येऊन गेलो, परंतु आम्हाला इतका त्रास झालाय काल, कारण की प्रेग्नंट असलेला ल- स्त्रियांना सुद्धा इतका त्रास झाला की अगदी चेंगराचेंगरी धक्काबुक्कीमध्ये त्यांना खूप त्रास त्रास सहन करावा लागलाय. कालपासून आम्ही वेटिंगवर आहोत. आजही आम्हाला हा त्रास सहन करावा लागतोय. दोन दिवस झालं. खरं तर ख- कसल्याही प्रकारचं नियोजन नाही आहे इथं. अगदी चार पाच टेबल जरी मांडले असते तरी आम्हाला का नाही ल- कालपासूनच टेटचा फॉर्म भरून मिळाला असता.
सकाळी आम्ही नऊ वाजल्यापासून थांबलो इथे, तरी पण इथे खूप गर्दी, अतिशय खूप गर्दी आहे. ह्यांनी काय सिस्टीम करायला पाहिजे होती? इथं हॉलमध्ये न ठेवता, एका रूममध्ये न ठेवता ह्यांनी मोठ्या हॉल करायला पाहिजे होता. बारके रूम झाले, त्यामुळे गर्दी खूप झालेली आहे, दाटीवाटी अतिशय झालेली आहे.
स्टाफ आम्हाला त्यांनी एक उपशिक्षणाधिकारी, दोन विस्तार अधिकारी, एक क्लार्क आणि एक प्रोग्रामर, तीन डाटा एंट्री ऑपरेटर एवढी माणसं नेमाय सांगितली. या गर्दीचा हे करून आम्ही काय केलेलं आहे माहिती आहे का, जवळजवळ चार पाच क्लार्क नेमलेत आणि तिकडं चार चार पाच विस्तार अधिकारी नेमलेत तपासायला आणि डाटा एंट्री ऑपरेटर चार झाले. कमी आहे पण आता काय करूया आम्ही सांगा, पर्याय आमच्याजवळ काय नाही आहे. आता दुसरा म्हणजे काय, कॉम्प्युटरला इथंच करावं लागणार नोंदी, इंटरनेटचं कनेक्शन इथं आहे तर तीन चार कॉम्प्युटर आहेत, मग त्या मानानं ही माणसं आता व्यवस्थित पा रुटीन पाळीनं आली असती ना तर काही अडचण येत नाही, पण ही व्यवस्थित येईन आल्यात माणसं, पोलिसांना बोलवलं तरी सुद्धा लोक ऐकायला तयार नाही. आता आम्ही व्यवस्था आता याच्यापेक्षा काय करणार सांगली सांगले का, बाहेर ओळीनं उभा करण्यासाठी पोलीस बंदोबस्त केला, सगळं केलं, ओळीनं उभा राहा म्हणून सांगितलं तर या लेडीज तर अजिबातच ऐकायला तयार नाही. काय करणार सांगा, अक्षरशः घामाघूम होऊन यांना नाही आता हे नंबरात नाही आल्या तर उद्या जरा यातलं काय करणार आहे माहिती आहे का, जरा पसरण्याचा विचार आहे, म्हणजे तपासण्याचा एक माणसं चार पाच जे आहे ती वेगळ्या ठिकाणी ठेवायची आणि इथं फक्त नोंदवणे आणि कॉम्प्युटरला एंट्री करणे यासाठी काय असं उद्याचा आता स्टाफ आता मिटिंग घेणार आहे, मिटिंगमध्ये सांगायचं ठरणार आहे तसं. हा सांग, हे पहा इथं सांगताय का स्टाफ आम्हाला.